आमचे तरुण मित्र दत्तूभाऊ कोतवाल, किरण ठाकरे, मॅग्नस फार्मचे गिरीश सारडा, लक्ष्मण सावळकर आणि मॅग्नस फार्म शेतकरी परिवार. आज मला या लोककवी विठ्ठल वाघ साहित्य पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं, त्याबद्दल मी या सर्वांचे आभार व्यक्त करतो. मला 5च मिनिटं दिले, त्यामुळे मी फक्त तुमच्यासमोर एक गोष्ट सांगणार आहे आणि एक कविता ऐकवणार आहे. एक व्यक्ती असतो, तो नोकरदार असतो आणि त्याला त्याची झोप उडालेली असते. ही गोष्ट मी कुठेतरी ऐकलेली आणि ती माझ्या अगदी काळजात रुतून बसली, म्हणून ती आज तुमच्या समोर ऐकवतोय, तुम्हाला ऐकवतोय. तर तो काय करतो, एका डॉक्टरकडे जातो आणि डॉक्टरला सांगतो की डॉक्टर, मला झोप लागत नाही संध्याकाळी, तर त्यासाठी मी काय करू? तर डॉक्टर त्याला एक झोपेची गोळी देतात आणि त्याला सांगतात, ही गोळी घे आणि तुला झोप लागेल. तो घरी जातो, गोळी घेतो, त्याला झोप तरीही लागत नाही, अर्धवट झोप येत असतो. दुसऱ्या दिवशी परत डॉक्टरकडे जातो, डॉक्टरला म्हणतो की डॉक्टर, तुम्ही मला ही पेन किलर दिली, पण हिने फक्त मला माझे डोळे बंद होतात, शरीर जड पडतं, पण मात्र आत्मिक शांती जी जड वाटणं फक्त तेवढंच होतंय, आत्मिक शांती भेटत नाही. तर डॉक्टर म्हणतो, अरे बाबा, ही मलाही झोप लागत नाही, मीच भला मोठा दवाखाना टाकला, मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल चालू केलं, मोठं कर्ज घेतलं आणि हे कर्ज घेतल्यामुळे, या कर्जाच्या डोंगरामुळे मलाच शांतपणे झोप लागत नाही. तो व्यक्ती उठतो आणि बाहेर जातो. तर त्या कॅबिनमधलं जे बोलणं आहे तो बाहेर बसलेला एक साधू बाबा ऐकत असतो आणि तो बाहेर आलेला साधू बाबा त्याला बोलवतो, इकडे म्हणे, तुला रात्री झोप लागत नाही ना, तर एक पर्याय म्हणे माझ्याकडे. तर त्याला तो पर्याय म्हणून साधूबाबाचं ऐकतो आणि साधूबाबा त्याला सांगतो की तू एका अशा व्यक्तीचं शर्ट घाल की ज्याला शांतपणे खरंच झोप लागते. मग तो काय करतो की त्याला लगेच आठवतंय का रे, डॉक्टरनी पण सांगितलंय मला का जर मला जर झोप लागली नाही तर जर तुला जर असं काही औषध सापडलं तर मला येऊन सांग. तो पळत पळत डॉक्टरकडे जातो आणि डॉक्टरला म्हणतो, डॉक्टर, फॉर्म्युला सापडला, एकाने मला रेमेडी दिली की जर एखाद्या व्यक्तीला शांतपणे झोप लागत असेल तर त्याच्याकडे जायचं आणि त्याचं शर्ट घालून झोपलं तर लगेच झोप लागते. तर ते लगेच बाहेर निघतं डॉक्टर आणि तो नोकरदार माणूस, आणि फिरत फिरत ते एका इंजिनियरकडे जातात. तो बिल्डर असतो. तो बिल्डरला विचारतात, दादा, तुम्हाला झोप लागते का? तर तो म्हणतो, नाही बाबा, मी पण प्रॉपर्टी घेऊन ठेवली, नोटबंदीच्या काळात लॉस झाला, मी बिल्डिंग बांधून ठेवल्या तर विकला जात नाही, कर्ज काढून ठेवला, कर्जाच्या हप्त्यामुळे मला पण झोप लागत नाही, तुम्हाला कोणी असेल तर सांगा. तो म्हणे, चला मग आपण पुढे जाऊ. तो बिल्डर पुढे जातो आणि तो एका कृषी सेवा केंद्राच्या संचालकाकडे जातो, म्हणजे दुकानदाराकडे जातो. तर दुकानदाराला म्हणतो, शेठ, तुम्हाला झोप लागते का हो? तो म्हणतो, नाही ना, नवीन पोरं आले, त्यांनी मार्केट तोडून टाकलं, रेट कटिंग झाली, मुनाफा कमी झाला, जीएसटी मुळे वांदे झाले, मी शेठचा आता फक्त अकाउंटंट होऊन राहिलो आणि वेगवेगळ्या समस्यांमुळे मी पण ग्रस्त आहे, कर्जाच्या हप्त्यामुळे मलाही झोप लागत नाही.
असं करता करता मध्ये परत कांदा व्यापाऱ्याकडे जाता. कांदा व्यापाऱ्याला म्हणता, शेठ तुम्हाला झोप लागते का? तो म्हणे, नाही ना, मी बिहारला कांदा पाठवला, तिकडेच कांदा डुबला, इकडे इकडं परत कर्जाचा बोजा वाढला, बायको पोरांचे लाड पुरवायचे, त्यासाठी कर्ज घेतलं, मलाही झोप लागत नाही. असं करत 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 ते एका फिरत फिरत एका झाडाखाली बसता, ऊन राहतं. मग शेठ गाडीतून बाटली काढता, पाणी पिता आणि गप्पा मारत राहतात. तर त्यांना एक शेतकरी वावरामध्ये नागर हाकताना दिसतो. तो काय करतो, दुपार झाली म्हणून पाणी प्यायला परत झाडाखाली येतो. हे पाहत राहता की शेतकऱ्याच्या बायकोनं घरून बाटलीत पाणी द्यायला राहतं, तो डब्यामध्ये जेवण करतो आणि जेवण केल्यानंतर तिथेच झोपे जातो. हे तिघा या सगळ्यांना वाटतं, अरे याला कशी झोप लागली, हा तर वावरामध्ये नांगरू राहिला, याच्या अंगावर कपडा नाही, लता नाही, एवढ्या उन्हामध्ये तो येतो, परत एवढे नांगरतो आणि हा इथं झोपी गेला. हे सगळ्या मिळून त्याला उठवतात. तो अर्धवट झोपेमध्ये परत दचकून उठतो, म्हणतो, त्याला वाटतं कोणी भूत आहे का काय. तो म्हणतो, अरे शेठ तुम्ही का? तर तो म्हणतो काय ते परत सगळे जण त्याला परत सगळी स्टोरी सांगतात की आम्हाला झोप लागत नाही आणि आम्हाला झोप न लागल्यामुळे आम्हाला एका साधूबाबांना सांगितलं की ज्याला झोप लागते त्याचं एखादं आंगडं एखादं शर्ट घालून झोपलं का मग चांगली झोप लागत. तो शेतकरी या डोक्याला हात लावून बसतो. तो म्हणतो, डॉक्टर मी आजारी पडलो तुमच्याकडे येतो, तुम्ही तुमच्या कर्जाचे हप्ते भरायचे राहते म्हणून तुम्ही मला 25 पैसे पॅरासिटामॉल 4 रुपयाला विकता, तिथंच माझं परत कंबरडं मोडलं जातं. मी गोठ्याला काही पत्रे शेड काही इंजिनियरकडं काही एखाद्या बिल्डरकडे गेलो तर तो माझी परत कापून घेतो. मला काही शेतीला औषधं पाणी लागलं कृषी सेवा केंद्रामध्ये जातो, तिथून तो परत माझ्या GST नावाखाली परत माझ्याकडून जास्त पैसे घेतो, शर्टाच्या नावाकडून माझ्याकडून जास्त पैसे घेतो. एखाद्या त्याला थायलंडची ट्रिप करायची राहते म्हणून तो बँकॉकची ट्रिप करायची राहते, त्याच्यामुळे तो मला आधी PGR देतो आणि मग नंतर रिझल्ट येणार औषध देतो. कांदा सगळं करून शेतीमध्ये कांदा वगैरे पिकवतो, व्यापाऱ्याकडे जातो तर व्यापारी आधी माझ्याकडून कांदा घेतो आणि नंतर परत 8-15 दिवसांनी पैसे देतो. असं करत करत आपा माझ्या अंगावर एक शर्ट राहिलं नाही, ते माझ्याकडून शर्ट विकत घ्यायला, माझ्याकडून शर्ट मागायला आले. आज ही दयनीय अवस्था आपल्या शेतीची आहे. ठीक आहे, ही कल्पना आहे, पण ह्या कल्पनेमधून सुद्धा एक विदारक किंवा एक कॉन्ट्रावर्सी एक मांडण्याचा मी प्रयत्न केला. ही मला 5 मिनिटं दिले, त्यामुळे मी एक कविता आपल्यासमोर सादर करतो. खरं तर इथं तरुण सारे उपस्थित आहे आणि या तरुणांसाठी काहीतरी करावं, काहीतरी लिहावं म्हणून ही जी कविता आहे ती कवितेचं नाव आहे झोळीत वारा विकायला ठेवला आहे. झोळीत वारा विकायला ठेवला आहे. रोज झडणाऱ्या मुलाखतींमध्ये सर्टिफिकेट खरं बोलत नाहीत. रोज झडणाऱ्या मुलाखतींमध्ये सर्टिफिकेट खरं बोलत नाहीत. उत्तरं खरी सांगून देखील नॉलेज कंपनीच्या कामाचं नाही. हाताशी धरून मोबाईल ऑनलाईन अर्जात शोधत राहिलो भविष्य. हाताशी धरून मोबाईल ऑनलाईन अर्जात शोधत राहिलो भविष्य. बाप सांगतो 2 पैसे कमव, आई म्हणते लग्नापुरतं तरी जमव. बाप सांगतो 2 पैसे कमव, आई म्हणते लग्नापुरतं तरी जमव. घरच्यांना हवाय गोल्डन जॉब, इंटरव्ह्यूला जमलाय मॉब. जुगाड कुठलाच बसत नाही, टेम्पररी नोकरी टिकत नाही.
व्यवसाय नाही गरिबांचा, धाडस खांद्यावर पेलवेल का? व्यवसाय नाही गरिबांचा, धाडस खांद्यावर पेलवेल का? नवख्या पोरानं थाटावं दुकान मातब्बराला पचेल का? बाबळी खालच्या सावलीत राहू पाहणारे आम्ही, रोजगाराच्या हिशोबात हाताची झिजवतो नख. बाबळी खालच्या सावलीत राहू पाहणारे आम्ही, रोजगाराच्या हिशोबात हाताची झिजवतो नख. आणि हातात काहीही उरत नाही तरी फडफडत राहतात पख. धंद्याची ओढ नफ्याचा मळवट, धंद्याची ओढ नफ्याचा मळवट, यांचं गणित राहतो सोडवत. शेठ बोलले माल लगाव माल मिलेगा, शेठ बोलले माल लगाव माल मिलेगा. कर्जाचा बोजा घेतला डोईवर, परतीचे दोर तानाजीने कापले, आता करावंच लागेल सिंहगड काबीज, मेहनतीच्या जोरावर करतोय तजबीज. धंद्याच्या दारावर डिग्री लावून भिंगरी फिरवली, धंद्याच्या दारावर डिग्री लावून भिंगरी फिरवली, चॉकलेट दाखवून विकले, चॉकलेट दाखवून विकले बिस्किट, टेस्ट येते जगण्याची, झोळीत वारा विकायला ठेवलाय. मुलाखतीत सांगतोय पोरांनो धंद्यात या, ही गोष्टच आहे मोठं होण्याची, ही गोष्टच आहे मोठं होण्याची. गावच्या शाळेतल्या गंजलेल्या बाकावर बसून डोळ्यात भविष्याचे स्वप्न घेऊन मी शिकतोय. गावच्या शाळेतल्या गंजलेल्या बाकावर बसून डोळ्यात भविष्याचे स्वप्न घेऊन मी शिकतोय, पण त्याच्या पलीकडे दिसतोय फक्त एक धुसर रस्ता. हा रस्ता कुठं जातोय कोणालाच माहीत नाही. शहरात आलो, डिग्री मिळवली, शहरात आलो, डिग्री मिळवली, इंटरव्ह्यू दिले, कळवतो म्हणून ऐकलं, अर्ज भरले पुन्हा, ईमेल वाचले पुन्हा, अर्ज भरले पुन्हा, ईमेल वाचले पुन्हा, पुन्हा पुन्हा पुन्हा. उपाशी रिकामी स्वप्न उराशी लपेटली आणि घरच्यांसमोर स्वतःला सिद्ध करायचं पेललं ओझ. मग सामाजिक चावला किडा, मग सामाजिक चावला किडा, राजकीय रंगवला विडा, लेखणी केली टोकदार, व्यवस्थेवर लिहिलं ब्ला ब्ला ब्ला, झुलवत राहिलो झुला. भिंतीवर चिकटवलेले पाहतो जाहिरातींचे पोस्टर, भिंतीवर चिकटवलेले पाहतो जाहिरातींचे पोस्टर, कॉपी पेस्टवाले डिझाईन मध्ये मास्टर. असूनही डिग्री हातात बेरोजगारीचा शिक्का कपाळावर, असूनही डिग्री हातावर कपाळ बेरोजगारीचा शिक्का कपाळावर. मग इंस्टाग्रामवर बनवले रीळ, मग इंस्टाग्रामवर बनवले रीळ, राजकीय टाकले मीम, ट्रेंडिंगला येऊन होतोय व्हायरल, आणि कॅमेऱ्यासमोर बसून म्हणतोय welcome to my YouTube channel, welcome to my YouTube channel.